जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बोधिसत्व पद्मसंभव यांचा खरा इतिहास जाणून घेणार आहोत. आपल्याला जर बौद्ध धर्माचा इतिहास समजून घ्यायचा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला बौद्ध धर्म समजून घ्यायची इच्छा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. आपल्याला जर असल्या बौद्ध धर्माचे व्हिडिओ बघायला इच्छा नसेल आणि देवधर्माचे व्हिडिओ बघायला आपल्याला आवडत असतील तर ही तुमची इच्छा. तर चला, व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. ज्यावेळी अंधार प्रकाशाचा एक किरण संपूर्ण जगाला दिशा दाखवतो. आठव्या शतकात जेव्हा तिबेट अंधश्रद्धा आणि जुन्या परंपराच्या विळख्यात अडकलेला होता, तेव्हा भारतातून एक महान बोधिसत्व हिमालयाच्या शिखरावर पोहोचला. त्यांना पद्मसंभव म्हणजे कमळातून जन्मलेली या नावाने ओळखले जाते. तिबेटचे लोक त्यांना आदराने GuruRinpoche अर्थात मौल्यवान गुरु म्हणतात आणि तथागत बुद्धांच्या नंतर सर्वात महत्वाचा गुरु मानतात. चला, आज जाणून घेऊया या महान बोधिसत्वाचा खरा इतिहास, त्यांच्या प्रेरणादायी कथा, त्यांचे विचार, ज्यांनी केवळ तिबेटच नाही तर संपूर्ण जगाला एक नवी दिशा दिली. ऐतिहासिकदृष्ट्या पद्मसंभव हे आठव्या शतकातील एक महान भारतीय बौद्ध तांत्रिक योगी बोधिसत्व होते. त्यांचा जन्म आजच्या पाकिस्तानामधील स्वात खोऱ्यात म्हणजे त्यावेळच्या ओडियान राज्यात झाला. ते नालंदा सारख्या महान विद्यापीठांमध्ये शिकले होते आणि तंत्र, योग आणि बौद्ध दर्शनामध्ये पारंगत झाले होते. ते वज्रयान बौद्ध धर्माचे अनुयायी होते. तिबेटचे सम्राट इसोंग देछेन करण्यासाठी प्रथम आचार्य शांतिरक्षित यांना बोलावले, पण स्थानिक बौद्ध धर्माचे अनुयायी आणि त्यांच्या देवता देवता म्हणजे हे अंधश्रद्धेचा संबंध नाही. ह्या ज्या देवतांचा शब्द इथे आलेला आहे, या देवताजवळ कोणतीच जादूटोणा किंवा अशा जादुई शक्त्या नाही. हे सर्वच्या सर्व मनुष्यच होते. स्थानिक बौद्ध धर्म होता त्या धर्माचे अनुयायी होते आणि या लोकांचा बौद्ध धर्माला विरोध होता. या लोक या मठाचे बांधकाम म्हणजे पूर्ण होऊ शकले नाही. तेव्हा आचार्य शांतिरक्षित यांनी सम्राटाला त्यांना शांत करून बौद्ध धर्माच्या मार्गावर आणण्याची शक्ती केवळ गुरु पद्मसंभव यांच्यात आहे. यानंतर सम्राटाच्या निमंत्रणावरून पद्मसंभव तिबेटला गेले. पद्मसंभव जेव्हा तिबेटमध्ये पोहोचले तेव्हा त्यांनी बौद्ध धम्म विरोधी शक्तींशी सामना केला. या शक्तींना पौराणिक कथांमध्ये राक्षस किंवा दानव म्हटले आहे. पण हे केवळ बाह्य राक्षस नव्हते, तर लोकांच्या मनातील क्रोध, मत्सर, भीती आणि अज्ञान यासारखे आंतरिक शत्रू होते. म्हणजे तिबेटमध्ये जे बौद्ध धर्माचे विरोधक होते त्यांना तिबेट येथील जनता राक्षस किंवा दानव म्हणतात.
पद्मसंभव यांनी आपल्या योगशक्तीने, आपल्या युक्तिवादाच्या जोरावर, आपल्या विवेकवादाच्या जोरावर आणि करुणेने या शक्तींना पराभूत केले, तर त्यांचे परिवर्तन केले. त्यांनी त्या देवतांना आणि शक्तींना बौद्ध धर्माचे रक्षक बनवले. म्हणजे जे बौद्ध धर्माचे विरोधक होते त्यांनाच बौद्ध धर्माचे रक्षक, बौद्ध धर्माचे अनुयायी पद्मसंभव यांनी बनवले. हा त्यांच्या कार्याचा सर्वात मोठा संदेश आहे. शत्रूंना नष्ट करू नका, तर त्यांच्या ऊर्जेला सकारात्मक मार्गावर लावा. पद्मसंभव यांच्या मदतीने तिबेटमधील पहिला बौद्ध मठ साम्य यशस्वीरित्या बांधला गेला. हे केवळ एक बांधकाम नव्हते, तर तिबेटमध्ये ज्ञानाचे आणि करुणेचे एक चिरस्थायी केंद्र स्थापन करणे होते. हा मठ आजही तिबेटी बौद्ध धर्माचे सर्वात पवित्र स्थान मानला जातो. तिबेटमध्ये राजकुमारी येशे सोगाल त्यांच्या प्रमुख शिष्या आणि पत्नी बनल्या. त्या स्वतः एक महान योगिनी होत्या. पद्म शिकवण त्यांनी लिहून ठेवली, ज्यामुळे हे ज्ञान आज हजारो वर्षानंतरही उपलब्ध आहे. पद्मसंभव यांचे काही विज्ञानवादी सुविचार आणि त्यांचे काही कार्य. मानसिक शक्तींचे परिवर्तन. पद्मसंभवाने शिकवले की ज्यांना आपण राक्षस म्हणतो ते आपल्या मनातील नकारात्मक भावना आहेत. ध्यान आणि योग साधनेद्वारे आपण या नकारात्मक ऊर्जेला शक्तीमध्ये बदलू शकतो. ही एक अत्यंत प्रगत मानसशास्त्रीय संकल्पना आहे. त्यांनी अंधश्रद्धेवर प्रहार केला. त्यांनी तिबेटमधील पशुबळी आणि इतर हिंसक प्रथांना विरोध केला आणि त्या जागी करुणेवर आधारित शिकवण दिली. त्यांनी तर्कावर आणि स्वतःच्या अनुभवावर भर दिला. पद्मसंभव भिक्षू होते. आधुनिक वैज्ञानिक पद्मसंभव यांच्या संशोधन कार्याला खूप महत्वाचे मानतात. बरेचसे आधुनिक वैज्ञानिक पद्मसंभव यांना महान वैज्ञानिक देखील मानतात. मृत्यूचे विज्ञान ठोडल त्यांची सर्वात प्रसिद्ध शिकवण बार्दो ठोडल म्हणजे Tibetan Book of the Dead मध्ये आढळते. हा ग्रंथ मृत्यू आणि पुनर्जन्म यांच्यामधल्या अवस्थेचे सविस्तर वर्णन करतो. हा पुनर्जन्म म्हणजे मृत्यूनंतरचा नव्हे गोष्ट लक्षात ठेव माणसामध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. हा केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर तो त्या चेतनेच्या विविध पातळ्यांचा, लेवल ऑफ कॉन्शियसनेस, एक नकाशा आहे.
पद्मसंभव यांच्या बार्दो ठोडल या ग्रंथाचे आधुनिक मानसशास्त्रज्ञ कार्ल युंग यांनी देखील प्रशंसा केलेली आहे.
पद्मसंभव यांनी तिबेटी बौद्ध धर्माच्या सर्वात जुन्या निग्मा परंपरेची स्थापना केली. आजही परंपरा जिवंत आहे.
आधुनिक जगावर त्यांचा प्रभाव म्हणजे जागतिक स्तरावर प्रभाव. दलाई लामा यांच्यासह तिबेटी बौद्ध धर्माचे सर्वच पंथ GuruRinpoche यांना अत्यंत आदरणीय मानतात. आज जगभरात पसरलेल्या बौद्ध धर्माच्या माध्यमातून त्यांचे विचार, करुणा, सजगता म्हणजे Mindfulness आणि आंतरिक परिवर्तन लाखो लोकांना प्रेरणा देत आहेत. मानसिक आरोग्य आजच्या तणावपूर्ण जगात मानसिक आरोग्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. नकारात्मक भावनांना कसे हाताळावे आणि आंतरिक शांती कशी मिळवावी हे त्यांनी हजारो वर्षापूर्वी. तिबेटमध्ये त्यांना गौतम बुद्धा इतकेच महत्त्व दिले जाते आणि दुसरे बुद्ध म्हणून संबोधले जाते, कारण त्यांनी हिमालयातील दुर्गम भागात बुद्धांची शिकवण पोहोचवली आणि ती कायमस्वरूपी स्थापित केली. बोधिसत्व यांचे विज्ञानवादी विचार. खरा शत्रू बाहेर जगत नाही, तो तुझ्या मनाच्या आत लपलेला आहे. तुझा क्रोध, मत्सर आणि अज्ञानाला ओळख. तुझे जग तुझ्या विचारांचे प्रतिबिंब आहे. मन शुद्ध कर, जग आपोआप सुंदर दिसू लागेल. ज्यांना तुम्ही राक्षस किंवा भूते म्हणता, ती तुमच्याच मनात दाबून ठेवलेल्या नकारात्मक भावनांची रूपे आहेत. त्यांना सामोरे जा. तुझ्या आतल्या राक्षसांना मारू नकोस, त्यांना मित्र बनव. त्यांच्या ऊर्जेचे रूपांतर करुणेत आणि ज्ञानात कर. अंधश्रद्धेच्या अंधारात भटकण्यापेक्षा स्वतःच्या आत ज्ञानाचा एक दिवा लावणे श्रेष्ठ आहे. दुःखापासून पळून जाऊ नकोस, त्याच्या मुळाशी जा. दुःखाचे कारण समजले की मुक्तीचा मार्ग आपोआप दिसतो. आसक्ती हा दुःखाचा सर्वात मोठा स्रोत आहे. ज्या क्षणी तू आसक्ती सोडशील, त्या क्षणी तू स्वतंत्र होशील. बाह्य जगात सुख शोधणे म्हणजे तहान लागल्यावर खारे पाणी पिण्यासारखे आहे. खरी शांती आणि आनंद आतूनच येतो. तुझ्या दुःखासाठी कोणालाही दोष देऊ नकोस. तुझ्या विचारांची आणि कर्माची मुक्ती स्वर्गात किंवा भविष्यात नाही, ती वर्तमानाच्या प्रत्येक क्षणात म्हणजे जागरूक म्हणजे माइंडफुल राहण्यात आहे. वास्तवाचे स्वरूप आणि ज्ञान. केवळ ग्रंथ वाचून कोणी ज्ञान होत नाही, कोणी ग्रंथ वाचून कोणी ज्ञानी होत नाही. वाचलेल्या सत्याचा स्वतः अनुभव घेणे हीच खरी साधना आहे. ज्याला तू वास्तव समजतोस ते स्वप्नापेक्षा वेगळे नाही. या भ्रमातून जागे होणे हेच खरे ज्ञान आहे. सर्व काही क्षणभंगूर आणि परिवर्तनशील आहे. या अंतिम सत्याचा स्वीकार केल्यास मनाला खरी शांती मिळते. मृत्यू हा अंत नाही, तो केवळ चेतनेच्या प्रवासातील एक बदल आहे. त्यासाठी तयार राहा, घाबरू नका. मी आणि माझे हा केवळ एक भ्रम आहे. हा भ्रम तुटला की विश्वाचे खरे स्वरूप प्रकट होते. प्रेरणा आणि कृती. भीतीवर विजय मिळवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे तिच्याकडे धाडसाने पाहणे. ज्याला तू घाबरतोस ते तुझ्या विचारांचे शक्तिशाली नाही.
भूतकाळ निघून गेलेला आहे, भविष्य अनिश्चित आहे. तुझ्या हातात फक्त आताचा क्षण आहे, तोच पूर्णपणे जग. करुणा ही सर्वात मोठी शक्ती आहे. ती कठोर हृदयालाही वितळू शकते आणि शत्रूंना मित्र बनवू शकते. तुझ्या आत बुद्धत्व म्हणजे सर्वोच्च ज्ञान मिळवण्याची क्षमता लपलेली आहे. फक्त अज्ञानाचा पडदा दूर करण्याची गरज आहे. ज्ञानाचा मार्ग अंधारात एकट्याने चालण्यासारखा आहे. त्यासाठी एका योग्य गुरुचा, मार्गदर्शकाचा हात धरणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, हा होता महान बोधिसत्व, ज्याला दुसरे बुद्ध म्हणून देखील ओळखले जाते, पद्मसंभव GuruRinpoche यांचा खरा इतिहास, त्यांची कार्य, बौद्ध धर्मावरती आणि आधुनिक जगावरती त्यांचा प्रभाव, आधुनिक वैज्ञानिक मानसशास्त्रज्ञ यांनी त्यांच्याविषयी काय म्हटलेले आहे, त्यांचे कार्य आणि त्यांचे विज्ञानवादी सुविचार याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रसार प्रचारात सहकार्य करा हे नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय सम्राट अशोक.